आता तुम्हाला हिच्या हसऱ्या तोंडाकडे बघून वाटणार नाही की हिचं काय दुखत असेल, पण सकाळपासून तिच्या पोटात खूप दुखत होतं, म्हणून तिला घेऊन आम्ही दवाखान्यात गेलो होतो. आणि राही बघा कशी चिडली होती. तिला ना टोपी घालणं म्हणजे एक चॅलेंज आहे. मग बांधून जरी घातली ना तरी ती ओढून काढते. आणि नंबर यायला वेळ होता म्हणून मासे बघत टाइमपास केला. डॉक्टरांना दाखवून घरी जायचं सोडून आम्ही वळालो सारसबागकडे, कारण लई दिवस झाले सारसबागचं तोंडच बघितलं नव्हतं. आणि इथं आल्यावर इतकी भेळ नाही खाल्ली ना तर इथं आल्यासारखं वाटणारच नाही, म्हणून भेळ खाल्ली. आणि माही राही तिखट खाणार नाही म्हणून त्यांना मुरमुरे घेतले. खाऊन झाल्यावर घरी यायला निघालो आणि हे बापले की बघा मला एकटीला सोडून कसे पुढे पळतायत. अंधार झाला होता पार आम्हाला निघायला. आणि बाहेर पडल्यावर माही ह्याच्यात बसायचा हट्ट करायला लागली. मग खेळवलं तिला आणि तिचा खेळ संपला न संपला तर पावसाने खेळ चालू केला. आता हा रेनकोट भीमाशंकरला घेतला होता, तो मी फेकून न देता बॅगमध्ये ठेवला. आज तोच कामाला आला. तिथून थोडं पुढे आलो आणि पाऊसही थांबला होता. आणि येताना गणपतीचे मंडळ बघत बघत आलो. प्रत्येक जागेवर सुंदर असे देखावे केले होते. उशीर झाला होता म्हणून थांबलो नाही, गाडीवरून जातानाच बघत चाललो होतो. तर असा होता आमचा आजचा दिवस. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. जय माता दी.